ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
संतोष देशमुख हत्याप्रकरणी वाल्मिक कराड याची चौकशी झाल्यानंतर पोलीस पुढील कारवाई करणार आहेत. पण हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय झाला तरी कसा किंवा विश्वासू बनला तरी कसा? मुंडे कुटुंबियांशी त्याचा संपर्क कसा झाला? बीड जिल्ह्यात त्याचा प्रभाव कसा वाढत गेला? त्याची दहशत, गुन्हे, आरोप, हा वाल्मिक कराड आहे तरी कोण? त्याबद्दलच आज जाणून घेणार आहोत या स्पेशल रिपोर्टमध्ये आणि आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. वाल्मिक कराड हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गड गावचा. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वाल्मिकच्या घरची परिस्थिती हालाखीची होती. 10वी झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी तो परळीला आला. दोन पैसे मिळवण्यासाठी तो परळीतून VCR भाड्याने आणून गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. त्यासाठी तो तिकिटाचे पैसे घ्यायचा. आर्थिक प्रगतीसाठी त्याचं हातपाय मारणं सुरू होतं. त्यावेळी वाल्मिक गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी त्याला गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला ठेवलं. घरात दूध, भाजीपाला, किराणाचं सामान आणायचा. घरगड्याची सगळी कामं करू लागला. असं करता करता त्यानं गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन केला. वाल्मिक कराडला पुढे परळीच्या थर्मल प्लांटमध्ये कॉन्ट्रॅक्ट मिळवू लागला. पाठीमागे मोठं नाव असल्यामुळे हळूहळू त्याचा परळीत प्रभाव वाढू लागला. वर्ष 2095 मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली. त्यावेळी अध्यक्ष निवडीच्या सर्वसाधारण सभेत हाणामारी झाली. सभेत राडे सुरू असताना तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीतून निघाली गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा त्याच्यावरील विश्वास जास्त वाढला. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे ज्यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला. पंडित अण्णांचा मुलगा धनंजय मुंडे यांच्याशी वाल्मिकचे सूर जुळले. दोघांची मैत्री झाली. पुढे धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबत राहिला. राजकारणात त्याने चांगला जम बसवला. परळीत त्याची दहशत तयार झाली. पुढे धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक कराडची दोस्ती घट्ट होत गेली. मागच्या 10 वर्षात धनंजय मुंडे यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन वाढल्यानंतर आपोआप वाल्मिक कराडच्या शब्दालाही मान मिळू लागला. त्यातून पुढे बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्यापर्यंत वाल्मिकची मजल गेली असं बोललं जातं. वाल्मिक कराडशी झालेली धनंजय मुंडेंची हीच घट्ट दोस्ती आता त्यांना महागात पडतेय.